अकोला जिल्ह्यातील खैर फाउंडेशन शिवणीच्या वतीनं ईद ए मिलाद निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. खैर फाउंडेशन शिवणीच्या वतीने जश्न ईद मिलादुन्नबीच्या निमित्त जुनी एस बी आय बँकेसमोर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदानाची माहिती आणि रक्ताचे फायदे तसेच रक्ताचं महत्त्व विविध माध्यमातून समजावून सांगण्यात आलं. त्यामुळे शिबिर सुरू होताच तरुणांनी मोठ्या संख्येनं या शिबिरात आपला सहभाग नोंदवलाय. या रक्तदान शिबिरात एकशे पंचवीस युवक आणि सात महिला युनिट रक्त संकलित करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला युवकांसोबतच राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ता तसेच डॉक्टर, पत्रकार आणि विविध क्षेत्रातील लोकांनी भेट देत युवकांना, आयोजकांना प्रोत्साहन दिलं. या रक्तदान शिबिरात Hussain group, M Z group, universe group, Dosti group, A P J Abdul Kalam group, Kisan Nagar, Saqib Chowk, Ekta Chowk, Hajinagar तसेच शिवणीतील युवकांनी रक्तदान केलं. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी खैर फाउंडेशन आणि शिवणीतील सर्व युवकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मोहम्मद इजानसह Sameer Sheth, news today twenty four, Akola.